नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरात अप्पर तहसीलदार व प्रांताधिकारी यांनी गौण खनिज माफियांशी संगनमत करून कोट्यावधींची नैसर्गिक संपत्ती लुटल्याचा गंभीर आरोप शिवसेना उबाठा पक्षाने केला आहे. मोराणे नदीपात्रात परवानगीशिवाय उभारण्यात येत असलेल्या हजारो ब्रास दगडाच्या महाकाय गॅबियन वॉलकडे लक्ष वेधले असता प्रांताधिकारी कुंवर यांनी तिथे दगडच नाही असे सांगत वस्तुस्थिती नाकारल्याचा दावा शिवसेनेने केला आहे. अधिकाऱ्यांच्या संगनमतानेच हा भ्रष्टाचार फोफावला असून या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे आणि बेकायदेशीर कामाचा खर्च त्यांच्याकडून वसूल करावा अशी मागणी माजी आमदार अनिल गोटे, महानगर प्रमुख धीरज पाटील यांच्यासह शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
त्यामध्ये एकंदरीत सगळी परिस्थिती लक्षात घेता हे नवीन गुंज तयार करायचा कारखाना म्हणून झालेला आहे. महेंद्र हॉटेलच्या मागच्या बाजूला 1 किलोमीटर लांबीची भिंत आहे जवळजवळ आणि गॅबियन शैलीप्रमाणे दोन्ही बाजूला जाळ्या लावून मध्ये दगड टाकून ती भिंत उभी करतात. तिला पावसामध्ये सुकायची गॅरंटी नाही. एक चमचासुद्धा तिथे सिमेंट वापरलेलं नाही. तर याबद्दल मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो होतो. त्यांनी मला सांगितलं की मी स्वतः जाऊन येतो आणि बघतो. मी त्यांना पत्र लिहिलं की खाजगीच्या अधिकाऱ्यांच्या भरोश्यावर तुम्ही राहू नका, तुम्ही पर्सनली जा, हा गंभीर मामला आहे. पण त्या काय गेल्या गेल्या नाही काय मला माहीत नाही. पण काल आमचे अध्यक्ष धीरज पाटील हे प्रांताधिकाऱ्यांना भेटले.
फोन भेटायला गेलो तर फोन केला.
तर प्रांताधिकारी काय म्हणाले ते ऐका.
हॅलो हॅलो साहेब, नमस्कार.
नमस्ते. म्हटलं गिरीश पाटील बोलतोय, शिवसेना महानगर. तर काय झालं कारवाईचे? 2 दिवस आपलं पथक आपलं हे होतं, सुट्टी असल्यामुळे.
नाही नाही, पथक जाऊन आलं ते.
हा.
परमिशनच घेतलेली आहे त्यांनी.
असं आहे का?
परमिशन मिळाली आहे.
अरे वा. आणि पूररेषेमध्ये भिंतीचे पण परमिशन आहे का आपली?
हा, तीच फाईल शोधायला सांगितली आहे.
हा.
2015ची परमिशन आहे ना.
आणि रॉयल्टीचं काय झालं मग, डबरच्या रॉयल्टीचं? आणखी एवढी मोठी खदान तर धुळ्यामध्ये नाहीये.
बरं.
मग आपल्या तर पथक त्या दिवशी तर काय.
मग तिथं त्याच ठिकाणी आज रोजी डबर आमच्या पथकाला दिसलं नाही. शहर तहसीलदारांचं पथक गेलं.
अरे बापरे, दिसलं नाही डायरेक्ट.
हम्म.
आणि पेपरमध्ये तर मोठ्या मोठ्या बातम्या छापून आलेल्या आहेत.
हो का?
हा, पाहत नाही का तुम्ही पेपर वगैरे? चला, मी तुम्हाला काय मी जिल्हाधिकारी मॅडमला टाकलेले घाटला तुम्हाला टाकून देतो.
चालेल चालेल.
हा.
मी स्वतः वाटलं जाऊन येतो, यांना कसं दिसलं.
हा, जरा जास्त कसं आहे, कामाचा थकवा येऊन जातो तुम्हाला, त्याच्यामुळे पण असेल कदाचित. मी टाकतो तुम्हाला.
चालेल.
हा.
ओके.
ओके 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 डबल दिसला नाही तुम्हाला. ओके.
शनिवारी पांझरा नदीमध्ये गॅबियन पांझरा नदीमध्ये डबरकामाची भिंत बांधत असल्याची माहिती आम्हाला मिळाल्यानंतर या ठिकाणी आम्ही व्हिजिट केली असता या ठिकाणी गॅबियन पद्धतीची जवळपास 1 किलोमीटरची वॉल या ठिकाणी शासनाचा महसूल बुडवून या ठिकाणी डबरकाम करून भिंत बांधण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये आणि अप्पर तहसीलदार असेल, प्रांताधिकारी असेल यांना आम्ही कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर त्या ठिकाणी या डबरची रॉयल्टी भरली गेली आहे की नाही याची आम्ही मागणी केली असता या ठिकाणी वेगळा प्रकार निदर्शनामध्ये आला. डेव्हलपरने ही भिंत बांधलेली आहे. धुळे शहरामध्ये एकही खदान नाही की एवढ्या प्रकारची डबर ती प्रोड्यूस करू शकेल किंवा प्रोव्हाइड करू शकेल. त्यामुळे या डबरच्या माध्यमातून करोडो रुपयांची रॉयल्टी ही महसूल जो आहे तो महसूल शासनाचा बुडवण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी सर्व पत्रकार मंडळी स्पॉटवरती आलेली आहे. आम्ही अशी मागणी करणार आहोत की लवकरात लवकर ही भिंत या ठिकाणी डिमॉलिश करण्यात यावी आणि ही भिंत बांधणाऱ्यांवरती त्या ठिकाणी कारवाई करण्यात यावी, कारण की ही भिंत पांझरा नदीच्या पात्रामध्ये पूररेषेच्या अंतर्गत या ठिकाणी आहे आणि संबंधित डेव्हलपरने या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.